सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Satpur Victor point या ठिकाणी हा हॉकर्स nashik महानगरपालिकेचा असून महानगरपालिकेनं गोरगरिबांसाठी अधिकृत हॉकर्स झोन तयार करून दिला आहे. अशा झोनमध्ये गरिबांच्या दुकानांवर चोऱ्या करून चोर डल्ला मारण्याचा प्रयत्न करताय. तसेच काही दुकाने फोडली आहेत. तात्काळ अशा भुरट्या चोरांचा डीबी पथकानं बंदोबस्त करून कारवाई करावी अशी मागणी हॉकर्समधील विविध विक्रेते करत आहेत.
काय घडलं तुमच्या दुकानामध्ये?
आमच्या दुकानामध्ये ते बा पत्रे ना कोणताही पॅ पोरं फिरतात आणि त्यांनी प पत्रा कापून आतमध्ये दुकानात प्रवेश केला आणि तिथे बरंच नुकसान केलं दुकानाचं. आणि तर मा माझं एवढीच विनंती आहे पोलिसांना, त्या डी बी पोलिसांनी इकडं जरा जास्त जास्त लक्ष द्यावे आणि इकडं जास्त लक्ष देऊन त्यांनी इकडच्या बुरट्या चोरांचा बंदोबस्त करावा. हां, इकडं बुरट्या चोरांचा भरपूर सुळसुळाट झालेला आहे, त्याच्यामुळे डी बीवाल्यांनी इकडं लक्ष द्यावं.
पोलीस.
डी बी पोलिसांना इकडं ज्या फिरून त्यांनी लक्ष द्यावे आणि त्यांनी सक्षम व्हावं इकडं.
काय नाव तुमचं?
माझं नाव संगम शंकर काळे.
संगम काळे.
काळे.
कसलं दुकान आहे आपलं?
माझं छोटंसं दुकान आहे ज्वेलरीचं. तिथं.
दहा बारा हजार रुपये गेले, सिगरेटचे पाकिटं गेले, दहा बारा हजाराचा माल गेला, आमच्याही सगळ्या वस्तू गेल्या.
आणि कधी घडलं सर्व?
हे रात्री घडलं. आम्ही नऊ वाजेपर्यंत होतो इथं. नऊच्या नंतर कधी झालं ते आम्हाला नाही माहीत. पोलिसांनी गस्त वाढवली पाहिजे आणि भुरट्या चोरांवर लक्ष ठेवलं पाहिजे. आम्ही गाय गरीब कुठे जाणार आहे? अशा जर चोऱ्या झाल्या तर आम्ही काहीच नाही करू शकणार. सातपूरला सध्या चोरांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. पोलिसांनी त्याच्यावरती काहीतरी ॲक्शन घ्यावा.
काय नाव तुमचं?
सविता चंद्रकांत बुंदेला.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.